महामार्गावरील खड्ड्यांबाबत जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी आक्रमक. 10 दिवसात महामार्ग दुरुस्त न झाल्यास गुन्हे दाखल करणार, जिल्हाधिकाऱ्यांचा इशारा. सातारा पुणे महामार्ग तसेच पवई नाका, बॉम्बे रेस्टॉरंट या महामार्गावर खड्ड्यांचे साम्राज्य पसरले आहे. महामार्गाची प्रचंड दुरावस्था झाली आहे. महामार्ग दुरुस्तीबाबत राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण व सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अभियंत्यांना सूचना केल्या आहेत. संबंधित ठेकेदाराने 10 दिवसात महामार्ग दुरुस्त न केल्यास दंडात्मक कारवाई करणारच, पण आवश्यकता वाटल्यास गुन्हे दाखल करणार, असा इशारा जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी दिला आहे. SPoriginative Sunil Parit, Karad.
त्याशिवाय आता पाऊस जास्त असल्यामुळे आपण बघतो आहे की आपल्या जिल्ह्यामध्ये बरेचसे जे रोड आहे त्याच्यामध्ये खड्डे पडलेले आहे, त्याची परिस्थिती खूप खराब झालेली आहे. इस्पेशली आपले जे दोन महत्त्वाचे रस्ते आहे, एक सातारा ते पुणेचा जे रस्ता आहे ते आणि दुसरा बॉम्बे चौकपासून जे पवई नाकाचा जे रस्ता आहे त्याची दुर्व्यवस्था झालेली आहे. आम्ही सर्व यंत्रणा आमचे NHAI आणि PWD त्याची मिटिंग घेतलेली आहे आणि लेखी स्वरूपात आम्ही दोघांनाही सूचना दिलेली आहे की तत्काळ जे कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांना कामावर लावा, दुरुस्ती करा. 10 दिवसाचे आत म्हणजे मॅक्सिमम 15 ऑगस्टपर्यंत दोघेही रोड व्यवस्थित झाली पाहिजे. याच्यामध्ये ऐकला जाणार नाही की पाऊस चालू आहे वगैरे, व्यवस्थित करून घ्या, कारण लोकांचे आयुष्याचा प्रश्न आहे. बरेचशी अशी घटना घडलेली आहे की लोकांचे गाड्या जे आहे त्याचे टायर पण फुटले होते आणि धोका असू शकतो. 15 ऑगस्टपर्यंत सर्व रोड जे आहे ते व्यवस्थित झाली पाहिजे. तसेच लेखी स्वरूपात सूचना दिलेली आणि तसे कारवाई न झाली तर योग्यची दंडात्मक कारवाई कन्सर्न जे कॉन्ट्रॅक्टर आहे त्याच्यावर करावा, अशी आम्ही लेखी स्वरूपात सूचना दिलेली आहे. तर मला विश्वास आहे की दोघेही जे यंत्रणा आहे NHAI आणि PWD ते 15 ऑगस्टपर्यंत आपले जे रोड आहे त्यांना व्यवस्थित करून घेतील आणि नाही केला तर त्याच्यावर योग्यची कारवाई दंडात्मक आणि वाटला तर गुन्हा दाखल पण केला जाईल.